लग्नासाठी साखरपुड्याचा सामान, लग्नाचा सामान. बघा गाईज, दोन लग्न आहे म्हणून एवढं सामान घेतलंय. दुसरं इथं ठेवलंय, दुसरं चाललंय. जा जाऊन दे गाडी. तर बघू शकता आता कन्यादानची भांडी घ्यायला आल्यावर मी आम्हाला कन्यादानची भांडी पाहिजे. कोणाला बस्ता बांधायचा असेल तर या, आम्ही दुकानातून बस्ता बांधले. खूप साऱ्या अशा साड्या आहेत मस्तपैकी. तर बघा आता आमची लग्नाची तयारी, शॉपिंग सर्व चालू आहे. बाशिंग बिशिंग आता सर्व आम्ही घेतो, वटीचं सामान. चला चला आता आम्ही चाललो ठाण्याला शॉपिंग करायला. तर आमची शॉपिंग राहिले थोडीशी. तर बघतो आता ताईने तिकीट काढलं. तर माझी साडी गेली फॉल्सला, लग्नाची ती घेऊन येतो आणि साखरपुड्याची साडी चालली ती साखरपुड्याची साडी घेऊन येतो. चला आता ठाण्यामध्ये भेटू मग. बाय. तर काही बघू शकता ठाण्यात ट्रेन आली, आता आम्ही चाललो ठाण्याला. तर गाईज बघू शकता आता आम्ही ठाण्यामध्ये उतरलो, फुल गर्दी आहे सर्वजण. तर बघा चला आता आपण जाऊया. तर संध्याकाळचे साडेचार वाजले. मी आता साडी घेते लग्नाची, फुल गर्दी झालंय. चला आपण आता मार्केटमध्ये भेटूया. तर गाईज बघू शकता आता आम्ही ठाण्यामध्ये पोचलो फायनली. चला आता बघतो, खरेदी करतो जराशी. तर गाईज बघा इथं आता मस्तपैकी वडापाव भेट, कुंज विहार. त्या पालीस आम्ही आलतो तेव्हा इथं वडापाव खालतं. आता ताई खाते का बघू, विचारते ताईला मी. फेमस आहे वडापाव. ए तुम्ही वडापाव नाही खास कला? आई रोजचं वडापाव खाणार आहे, वडापाव वैले नाही आज ठाण्यात. <laughs> चल गरम गरम, चल <laughs> चल गरम गरम वडापाव खाव. मिस करशील नंतर वडापाव नाही खायला ठाण्याला जाऊन. बघ चल. कुंज विहार वडापाव फेमस. ते खात नाही, विचार करता खाव का नको, खाव का नको, <laughs> खाव का नको विचार करता. चला खातो फायनली आता आम्ही वडापाव खातो इथं. चला कोणाला यायचं असेल तर या हॉटेलमध्ये या, वडापाव चहा, चहा पण टेस्ट भारी लागतं या. चला आता आम्ही वडापाव खातो.
वडापाव नाही, ओनली चाय.
नाही चहा, चहा पिता. चला मग वल्ली. तर बघू शकता आता आम्ही नाश्ता घेतले इथे एक एक वडापाव इथं ताईने आता चालू केले खायला. हे बघा. <laughs> ताई असतोय त्या मला दाखवलं होतं ना ब्लॉक मध्ये. आता तर नको मला ब्लॉक मध्ये दाखवू वडापाव खाताना. <laughs> चला नाश्ता करायला या. आता मी पण करते नाश्ता. मी आता नेहमी आम्ही इथंच येतो नाश्ता करायला. इथला वडा चटणी ना गोर नाही, इमलीची चटणी असते, इमलीची, इमली चटणी. चला या नाश्ता करायला. तर गाईज बघ शकता आमच्या आता वडे खाऊन झाले. आता चहा आलाय कटिंग ताईच्या. ताई कटिंग आहे का फुल आहे?
चा फुल कटिंग आहे तिथे बोलताय. कटिंग आहे, कटिंग. ग्लास बघा किती मोठी. चहा फेशियल आहे ना कटिंग मध्ये बिन फेशियल चहा. चला आता तर काही बघू शकता, आता आमचा नाश्ता बिस्ता झाला, वडापाव खाऊन चहा पिऊन आता आम्ही ठाण्यामध्ये फिरतो, शॉपिंग करतो बघतो. चला तर बघा कजरी दुकान आहे, इथून आम्ही साड्या घेतल्या साखरपुड्याच्या साखरपुड्याच्या दीदीच्या कजरीमधून. चला आता आम्ही इथून निघतो ठाण्यातून. तर गाई बघू शकता इथं आता शिवसेनाची रॅली आले. हे बघा. तर इथं आता म्युन्सिपाल्टीची गाडी आले, पूर्ण सामान येतात पावसात. चला आता रंगोलीमध्ये साड्या घेतो आम्ही माम्यासाना. तर गाई बघू शकता घंटा वाजवायचा आणि साड्या नाही यायचा. इथं आल्या बघा साड्यांना, मस्त की साड्या तीन. हे बघा इथूनच आम्ही बस्ता बांधला. दुसऱ्या साड्या कमी पडल्या ते न्यायला आल्या. चला आता आम्ही साड्या घेतो. तर गाई बघू शकता दिवाळी झाले तरी पण अजून ल साड्यांना गर्दी. आता लग्न सीझन चालू झालंय ना, म्हणून तर बघा आम्ही इथूनच बस्ता बांधलाय. अजून आम्हाला साड्या कमी पडल्या म्हणून ताई इथं साड्या घेते बघा. तर बघा मी कधी पण सांगते नको नको मला. बघा मी साड्या घेतो नको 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 दुकानात. तर बघा साड्या इथं मस्त मस्त.
चौदाशे पन्नास पन्नास.
कोणाला बस्ता बांधायचा असेल तर या, आम्ही दुकानातून बस्ता बांधले. खूप साऱ्या अशा साड्या आहेत मस्तपैकी रंगोलीमध्ये. हे बघा मस्त मस्त साड्या, फुल गर्दी, लग्नाची शॉपिंग चालू आहे सगळ्यांची. हे बघा बघा कशा भारी भारी साड्या. हे बघा भारी भारी.
तुम्हाला आमच्यावर विश्वास नाही घ्या, काय फरक आहे दाखवा मला.
हे बघा हे बघा किती कलर भारी भारी
हो, पण त्यातलाच कपडा आहे तो.
साड्या. आता आम्ही तर बिल बनवलं, साड्या घेतल्या, आता आम्ही चाललो घरी.
चौदा पन्नास.
चौदाशे. तर काय बघा इथं मस्त आरसा आहे. आता आम्ही तो आरसा घेतला लोखंड ताईने या दुकानातून. देवारा मस्त मस्त. कितीला दिला? कितीला दिला? तर गाईज बघू शकता साफ करायचा सुतेरा बितेरा किती मोठा आहे बघा. आता आम्ही ठाण्यातून घेतो. तर गाईज बघू शकता आता ताई घेते सुतेरा साफ करायचा, किती मोठा आहे तर बघू आपण. बघा दीडशे रुपये बोललेला, ऐंशी रुपयाला दिला आम्हाला ना. ऐंशीला दिला ना, दीडशे रुपये बोललेला. हे बघा किती मोठा बघा दाणे.
आ, किती मोठा. आता घेतला फायनली आम्ही हा साफ करायचा. हे मस्त ठाणा मार्केट आहे पूर्ण. ये ताई मारतोय, <laughs> साफ करतोय. ऐंशीला घेतलाय आम्ही, तर एक दीडशे रुपये बोलतोय. चला. तर गाईज बघा कसं ज्वेलरी मस्त मस्त आहे बघा. हार नेकलेस गळ्यातलं भारी भारी बांगड्या. वेल्या. तर गाईज बघा इथं सर्व सामान भेटतं ठाण्याला, कन्यादानचं सामान सर्व. आता आम्ही कन्यादानचं सामान घेतो बघू. तर बघू शकता आता कन्यादानची भांडी घ्यायला आल्यावर आम्ही आम्हाला कन्यादानची भांडी पाहिजे कन्यादान करायसाठी. हे बघा आता आम्ही कन्यादानची भांडी करतो. मुलीला कन्यादान करतात मामा मामी पप्पा मम्मी आणि नाना नानी असं आम्ही कन्यादान आमचे तर इथे कन्यादान करायचं. चला आता आपण भांडी घेऊ कन्यादानची. तर गाईज बघू शकता आता आम्ही कन्यादानसाठी भांडी घेतली. आता इथे नाव टाकतो बघा. तर होलसेल भाव कन्यादानसाठी समई हंडा कलश सर्व असं भांडी आम्ही घेतली. नाव पण टाकलं आई बाबा पण. तर गाई बघू शकता आता आम्ही कन्यादानची भांडी घेतली. आता आम्ही निघालो घरी जायसाठी. खूप वाजले, नऊ वाजले, पाच वाजल्यापासून आलतो. तर आता शॉपिंग झाली ना आपली, पूर्ण शॉपिंग झाली. आता चाललो लास्ट फिरा बघायसाठी ते बघतो. तर गाईज बघू शकता इथून आम्ही सर्व भांडी घेतली कन्यादानची. महादेव स्टील या दुकानातून सर्व कन्यादानची भांडी घेतली. मी पण घेतली, ताईनी पण घेतली, आम्ही दोघी घेतली. आता मामा मामीला घ्यायचे आहेत, ते येणार आहेत संडेला. हे बघा पूर्ण कन्यादानची भांडी भेटतात इथे दुकानच आहेत खूप कन्यादानची भांडी. हा मार्केट आहे ठाण्याचा. इथे मडकवाला आहे. चला आता आम्ही घरी जातो. तर गाईज बघू शकता आता इथे पाट आहेत, ते मामासांना बसायला लागतील लग्नासाठी. तर आम्ही आता चार पाच पिरं घेतो बसायला. ताई बघते इथं चॉईस करते. हे नाही देवाचं आहे, हे मामाचा ना आम्हाला नांदताना बसायला. ताई पिरं घेते चार पाच बसायला, मामासाना ना नांदाला लागतील नांदताना म्हणून. चला कितीला देते बघू आता प्राईस बघू. तर आता आमची शॉपिंग चालूच आहे. आता पूजेसाठी पण घेता, ते आपल्याला साखरपुड्यासाठी लागते पूजेला. बघा हम्म तो बघा पाट. तर गाईज बघू शकता, आता आम्ही पाट घेतलं चार, मामा मामीला बसायला आणि हा पिरा पूजेसाठी. हे बघा, इथं कन्यादानची भांडी मस्त पैकी भेटतात सर्व. तर आता मी फायनल केलं, चार पिरं घेतला. तर बघू शकता, इथं पूजेचं सामान सर्व भेटतात. आम्ही इथं पूजेचं सामान घेतो. हे बघा, पूर्ण ठाणा मार्केट बघा. तर बघा, आता आमची लग्नाची तयारी, शॉपिंग सर्व चालू आहे. बाशिंग बिशिंग आता सर्व आम्ही घेतो. वटीचं सामान पूर्ण, पूजेचं सामान, साखरपुड्याचं सामान, लग्नाचं सामान पूर्ण आता आम्ही भरतो इथं. नारळ पण नवऱ्याच्या हाताने द्यायला लग्नासाठी बघा. तर इथं पूर्ण आता आमची शॉपिंग झाली. आता आम्ही ओला बुकिंग करतो. रात्रीचे आता नऊ वाजले. ए ओला बुकिंग कर चल. आ अजून ताई तिथं घेते सामान थोडासा पूजेचा. तर बघू शकता, आता आम्ही सर्व मामांसाठी मामी बसायला पिरं घेतले बसायला चार आणि सर्व साड्या शॉपिंग पूर्ण आमची झाली. पूजेचं सामान घेतला. आता साखरपुडा आहे, साखरपुड्याचं सामान घेतला. आता आम्ही घरी चाललो. ओला बुकिंग केलंय. आता थोड्या वेळात ओला येईल, पाच मिनिटात. चला. तर गाईस बघू शकता, ताई सामान घेऊन चाललो. केस जोड लगा के हाय ईशा. लग्नासाठी साखरपुड्याचं सामान, लग्नाचं सामान. बघा गाईस, दोन लग्न आहे म्हणून एवढं सामान घेतलंय. दुसरं इथं ठेवलंय, दुसरं चाललंय. जा जाऊन दे गाडी. ते बघा सामान किती. चला आता नंतर भेटतो ओला गाडी आल्यावर आमची. तर गाईस बघू शकता, लग्न आणि हळदी साखरपुड्यासाठी आम्ही सामान घेतलंय.
हाँ
आता मी चाललो घरी कोपरखैरणे ठाण्यावर.
हाँ, पुलिस स्टेशन है ना वो.
नाही लोटत. चला बाय. तर गाईज बघू शकता, आम्ही आता ओला बुकिंग केले.
हा.
आता सर्व सामान आमचं आम्ही बसलो रिक्षामध्ये.
हम्म, तोच.
इथं आता रिक्षा निघाला. सामान घेतलं आता आम्ही सर्व तिथून. बघा दुकाना, हे बघा सर्व दुकानं, सर्व खरेदी झाली आमची. ठाण्यातून खरेदी झाली पूर्ण.
हा.
इथं मसाला मार्केट आहे. आणि मसाला कुठं आलाय आता आहे ना ताई लग्नाचा?
मोबाईलला सांगितले, पण काय करते काय माहिती नाही.
हा. हा, मग आई कुठणार आहे मग ताई मसाला. तर चला गाईज, आता थोडासा कुठले बघ.
थोडासा कुठले अजून आणणार आहे दुसरं.
हा, तर चला आता आम्ही चाललो घरी निघालो. चला, तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब काय बघ.